Tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, लावण्या खूप रागारागामध्ये अर्णवकडे आलेली असते. अर्णव हा ऑफिसमध्ये फाईल चेक करत असतो. तिथे आल्यानंतर लावण्या त्याला म्हणते की ए आर, एवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी तू त्या ईश्वरी देसाईला कसं काय देऊ शकतो बरं? तिच्याकडे साधा एक्सपिरियन्स पण नाही आहे आणि आफ्टर ऑल आपल्या सात्विक फॅशनच्या रेप्युटेशनचा प्रश्न आहे, तिच्यामुळे आपलं रेप्युटेशन खराब व्हायला नको आहे, असं ती त्याला म्हणत असते. आणि पुढे ती म्हणते की just tell me the brand, I will get it for us. म्हणजे कोणताही ब्रँड सांग, त्याचं बघ मी आउटपुट कसं देते ते, असं ती म्हणत असते. अर्णव तिला म्हणतो just stop it Lavanya. Lavanya हा माझा डिसिजन आहे, it's my own decision हे, त्यामुळे ह्याची अकाउंटेबिलिटीसुद्धा मीच घेणार आहे. माझा डिसिजन चुकला तर चुकला, तो माझा स्वतःचा डिसिजन आहे, असं तो तिला म्हणतो. त्यानंतर लावण्या म्हणते ए आर, तू तिची इतकी बाजू का घेतोयस, प्रत्येक वेळेस तिला इतकं सपोर्ट का करतोयस? मला I don't get it one thing, why are you supported her always, का तिला सपोर्ट करतो आहेस तू, ही गोष्ट मला कळतच नाही. असं म्हणल्यानंतर अर्णवला खूप राग येतो आणि अर्णव तिच्याकडे वळून म्हणतो की हे बघ, जेव्हा ती इकडे काम करत होती तेव्हा आजींसाठी आणि तुझ्यासाठी तिने किती हेल्प केली आहे, तुमच्या गोष्टी इझिली व्हाव्या म्हणूनच ती करत होती ना सगळं. How can you be such a selfish girl, तुझ्यामुळे तिची नोकरी गेलेली आहे याची तरी जाणीव ठेव ॲटलिस्ट. आणि आज तिला छोटंसं काम मिळू पाहतंय तर ते देखील तुला पाहत नाही आहे. Seriously how can you be such a selfish girl, असं ते तिला म्हणते. त्यानंतर लावण्या म्हणते की ओके ओके, मूड चेंज करते, जेस्चर पोस्चर आणि सेंटिमेंट्स ती असं दाखवते की ठीक आहे आता अर्णवला पटवूयात थोडं. ती म्हणते की okay I will help her, म्हणजे मी तिला मदत करते जॉब सोडण्यासाठी. अर्णव म्हणतो नो नीड. लावण्या म्हणते का? अर्णव तिला म्हणतो it has its own reasons, म्हणजे तिचे स्वतःचे असे काहीतरी कारणं आहेत. त्यामुळे लावण्याला तर खूपच आनंद झालेला असतो. लावण्या आता म्हणते की आपल्या मार्गातील काटा कायमचा दूर झालेला आहे, या गोष्टीचा तिला खूप आनंद झालेला असतो. आणि पाहूयात आता येणाऱ्या एपिसोडमध्ये कशा गोष्टी आपल्यापर्यंत येत आहेत. आफ्टर ऑल अर्णवने नेहमीच ईश्वरीची बाजू घेतलेली आहे. लावण्याला जरी आनंद झाला असला, ईश्वरी ऑफिस सोडून निघून गेली आहे, तरी देखील हा आनंद खूप वेळ टिकणार नाही आहे. तर पाहूयात येणाऱ्या एपिसोडमध्ये. आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा आणि वेळोवेळी tu hi re maza mitawaचे अपडेट्स आपल्या चॅनलवरती येणारच आहेत.